नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
बरेच शेतकरी विचारत आहे, आता सोयाबीन काढणे टाइम आलेला आहे, आता बरेच कापणीची सुरुवात बी केलेली आहे शेतकऱ्यांनी. तर शेतकरी विचारतात की आता पाऊस कसा आहे, म्हणजे त्याला नियोजन करायला.
बरं बरं. आता एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस तारखेला पूर्ण राज्यात म्हणजे सर्व जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस राहील.
हम्म.
त्याच्यानंतर एक कमी दाब आता पुढं पुढं सरकलं मध्य महाराष्ट्रामधून तो इकडं गुजरातकडे जाण्याची शक्यता असल्यामुळे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तारखेला बऱ्याच ठिकाणी चांगला मध्यम ते जोरदार व काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.
हां.
पंचवीस तारखेपासून बऱ्याच ठिकाणी म्हणजे बहुतांश ठिकाणी.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर तसं वातावरण एक ऑक्टोबरपर्यंत सक्रिय राहण्याची शक्यता आहे.
असं आहे का?
त्याच्यानंतरच पुढील मग परतीचा प्रवास राहील बा तीन ऑक्टोबर किंवा पाच ऑक्टोबर नंतर.
अच्छा अच्छा सर.
हो, आता जोपर्यंत कमी दाब बनत राहील तोपर्यंत हा मान्सूनचाच पाऊस चालू राहील, मोसमी पाऊस.
असं आहे का?
हो.
तर थोडं विभागानुसार सांगा सर, जिल्ह्यानुसार, म्हणजे शेतकऱ्याला बरं जाईल.
एकवीस ते चोवीस सप्टेंबरला पूर्णच विदर्भातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, उत्तर महाराष्ट्रामधले पण सर्व जिल्हे इथं भाग बदलत पाऊस राहील.
हां. हम्म.
आणि पंचवीस तारखेपासून तर पूर्ण राज्यातच पाऊस राहण्याची शक्यता आहे.
अच्छा अच्छा.
हो, म्हणजे त्याच्यामध्ये सर्व जिल्हे आता उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, मराठवाड्यामध्ये नाशिक, जालना, संभाजीनगर, बीड, हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड, त्याच्याने विदर्भात वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या सर्व जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे.
हम्म. अच्छा अच्छा.
हो.
तर आज जालन्यामध्ये वातावरण चेंज झालंय, तर आज दोन दिवसामध्ये आहे का काही वीस तारखेपर्यंत पावसाचं?
नाही, आता हे फक्त ढगाळ वातावरण आहे. उद्यापर्यंत असं ढगाळ वातावरण राहील काही ठिकाणी.
अच्छा अच्छा.
वीस तारखेलाच फक्त तुरळक ठिकाणी पावसाला सुरुवात होईल.
अच्छा अच्छा.
आणि एकवीस तारखेपासून भाग बदलत सुरुवात होऊन जाईल बऱ्याच ठिकाणी पावसाला.
सर, हा पाऊस दुपारनंतरचा आहे सर का कसा आहे तो, म्हणजे शेतकऱ्याला समजेल?
एकवीस ते चोवीस पर्यंत दुपारनंतर पाऊस राहील.
अच्छा अच्छा.
हो, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस तारखेला दुपारच्या नंतर पावसाला सुरुवात होत जाईल. सकाळी सकाळी नाही राहणार एवढा, पण दुपारच्या नंतर.
जोरदार पाऊस आहे हो.
हो, म्हणजे बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस पण होऊ शकतो.
अच्छा अच्छा.
आणि त्याच्यानंतर पंचवीस पासून जो पाऊस राहील तो मग रात्री पण दिवसा पण सकाळच्याला पण राहू शकतो, सर्व पूर्ण याच्यात राहू शकतो.
अच्छा अच्छा.
हो,
ठीक आहे सर.
ठीक आहे, ठीक.
धन्यवाद.